राष्ट्रवादीचे अध्यक्ष Sharad Pawar यांना अजित पवार यांनी धोका देत मोठा गेम केला आणि भाजपाबरोबर जाऊन सत्तेत बसले. अजित पवार गटाकडे सर्वाधिक आमदार आहेत. शिवसेनाप्रमाणेच अजित पवार गटाने राष्ट्रवादी पक्षाच्या चिन्ह आणि पक्षावर दावा केला आहे. मात्र शरद पवार यांनी अजित पवार यांना थेट इशारा दिला आहे. जाणून घेऊया सविस्तर बातमी. त्याआधी व्हिडिओला करा लाईक, चॅनलला करा सबस्क्राईब. शरद पवार पत्रकारांशी बोलताना म्हणाले की 1980ची आठवण करून देत शरद पवार म्हणाले, त्यावेळी जे मला सोडून गेले त्यांचा नंतर पराभव झाला. सत्ता दिली, मंत्री केलं तरी सोडून गेलेत. मात्र 1980मध्ये जे सोडून गेले त्यांचा नंतर निवडणुकीमध्ये पराभव झाला असे सूचक वक्तव्य त्यांनी केले. बारामतीच्या पत्रकारांशी बोलताना शरद पवार यांनी अजित पवार गटावर जोरदार टीका केली. सत्तेत संधी दिली असताना काही जण सोडून गेले, काही जण भीतीपोटी भाजपासोबत गेल्याचे यावेळी शरद पवार म्हणाले. 1980मध्ये इंग्लंडला गेलो होतो तेव्हा 70 आमदार होते. परत आलो तेव्हा 62 आमदार सोडून गेले. परंतु त्यानंतर निवडणुकीत 58 आमदारांना घरी बसवलं. हीच परिस्थिती येत्या निवडणुकीमध्ये दिसेल असा इशारा शरद पवार यांनी अजित पवार यांना दिला. कार्यकर्त्यांशी बोलताना शरद पवार यांनी आपल्या मनातील गोष्ट बोलून दाखवली. कर्तव्य असताना देखील मुलीला मंत्री बनवले नाही असे ते म्हणाले. मित्रांनो, येणाऱ्या निवडणुकीमध्ये शरद पवार की अजित पवार या दोघांपैकी कोण बाजी मारतं हा एक मोठा प्रश्न आहे. अशाच राजकीय आणि सामाजिक बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब, व्हिडिओला करा लाईक. आपण भेटूया एक नवीन माहिती घेऊन, तोपर्यंत नमस्कार.